माढा लोकसभा मतदारसंघात मंगळवारी सकाळी 7 वाजता मतदानास प्रारंभ झाला. उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून सकाळीच अनेक ठिकाणी रांगा लागल्याचं चित्र दिसून आलं. उमेदवारांसह अनेक दिग्गजांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला.
नाट्यमय घडामोडींमुळे राज्याच्या पटलावर कायम चर्चेत राहिलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतदान प्रक्रियेला मंगळवारी 7 पासून सुरुवात झाली. माढा मतदारसंघात एकूण 2025 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला प्रारंभ झाला. मतदारसंघातील 19,04,845 मतदार निवडणुकीच्या आखाड्यातील 31 उमेदवारांपैकी माढ्याचा खासदार कोण होणार हे ठरवणार आहेत. मतदान प्रक्रिया सुलभतेनं पार पाडण्यासाठी तब्बल 12,903 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून मतदान प्रक्रियेत कोणताही अडथळा येऊ नये यासाठी निवडणूक आयोगानं विशेष दक्षता घेतली आहे. त्यासाठी 7 नियंत्रण कक्ष उभारण्यात आले आहेत. मतदान यंत्रामध्ये काही बिघाड झाल्यास 15 मिनिटात दुसरं मतदान यंत्र पोहोच करण्याची पर्यायी व्यवस्था राहणार असून यासाठी तलाठी, झोनल अधिकारी, तहसीलदार आणि सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांकडे राखीव मतदान यंत्र ठेवली आहेत. राष्ट्रवादीचे संजय शिंदे, भाजपचे रणजित सिंह नाईक निंबाळकर, अखिल भारतीय एकता पार्टीच्या ब्रह्माकुमारी प्रमिलाबेन, बहुजन समाज पार्टीचे आप्पा लोकरे, वंचित बहुजन आघाडीचे विजयराव मोरे, बहुजन रिपब्लिकन सोशॅलिस्ट पार्टीचे रामचंद्र घुटुकडे, बहुजन महापार्टीचे शहाजहान शेख, हिंदुस्थान प्रजा पक्षाचे नवनाथ पाटील, भारतीय प्रजा सुराज्य पक्षाचे नानासाहेब कदम, बहुजन मुक्ती पार्टीचे सुनील जाधव यांच्यासह विजयराज माने देशमुख, विजय आनंद शिंदे, दौलत शितोळे, संदीप खरात, अजिनाथ केवटे, रामदास माने, सिद्धेश्वर आवारे, साळुंखे, रोहित मोरे, दत्तात्रय खटके, सविता आयवळे, संतोष बिचकुले, मारुती केसकर, विश्वंभर काशीद, मोहन राऊत, अण्णासाहेब मस्के, बळीराम मोरे, नंदू मोरे, सचिन जोरे, संदीप पोळ, सचिन पडळकर यांच्यात लढत होणार आहे. मंगळवारी सकाळी 11पर्यंत माढा लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय मतदानाची टक्केवारी अशी राहिली. करमाळा 20.68, माढा 19.81, सांगोला 18.35, माळशिरस 20.42, फलटण 20.66, माण 17.90 आणि सरासरी एकूण मतदानाची टक्केवारी 19.64 अशी राहिली. यामध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत करमाळा विधानसभा मतदारसंघात 62,635 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर माढ्यात 64,335, सांगोल्यात 53,104, माळशिरसमध्ये 23,525, फलटणमध्ये 25,441 आणि माण विधानसभा मतदारसंघात 22,276 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तर एकूण माढा लोकसभा मतदारसंघात 1,32,819 मतदारांनी सकाळी 11 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावला. अकलूज माळेवाडी इथं राहीबाई संभाजी एकतपुरे या 102 वय असलेल्या वृद्ध मातेनं मतदानाचा अधिकार मतदान केंद्रावर येऊन बजावला. खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या समवेत पत्नी नंदिनी देवी, पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील तसंच राजसिंह मोहिते पाटील, धैर्यसिंह मोहिते पाटील यांनीही मतदानाचा हक्क बजावला. माढा तालुक्यातील निमगाव इथं राष्ट्रवादीचे आमदार बबनराव शिंदे, पत्नी सुनंदा शिंदे, तर माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी उमेदवार संजय शिंदे आणि आमदार बबनराव शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
बऱ्यापैकी हा मतदारसंघ 800-850 गावं आणि 6 तालुके असावा, त्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये मेहनत घ्यावी लागली. 17-18 तास काम करावं लागलं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा पवार साहेबाचा विचाराचा या परिसरामध्ये, या मतदारसंघामध्ये पगडा असल्यामुळं माझ्यासारख्या पहिल्यांदा निवडणूक लढवत असलेल्या उमेदवाराला सुद्धा फार काही त्रास झाला नाही. जागोजागी राष्ट्रवादी काँग्रेसचा सेटअप होता, कार्यकर्ते प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रयत्न करत होते. आणि हे सगळं होत असताना विशेष बाब म्हणजे ही निवडणूकच लोकांनीच हातात घेतली, त्याच्यामुळं ही अलगद बाहेर पडली.
मतदारामध्ये अत्यंत उत्साही वातावरण आहे आणि लोकसभेसाठी उभा राहिलेले उमेदवार संजय मामा शिंदे हे प्रचंड मताने निवडून येतील.
काय काय प्रश्न होते आणि हे सगळे प्रश्न सुटतील असं वाटतं ह्याच्यात निवडणुकीत ज्या पद्धतीनं प्रचार झाला तर ते मुद्दे बाजूला राहून इतर मुद्द्यावरच प्रचार झाला असं वाटत नाही का?
खरं आहे ते. खरं म्हणजे शेतीच्या प्रश्नावर प्रचार व्हायला पाहिजे होता. शेतकऱ्याच्या, मजुराच्या, दलिताच्या, गरिबाच्या प्रश्नावर प्रचार व्हायला पाहिजे होता, परंतु वैयक्तिक पातळीवर हा प्रचार गेला, त्यामुळे प्रचाराची पातळी खालावलेली दिसते.
विधान परिषदेचे सभापती तथा भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे पिता रामराजे नाईक निंबाळकर यांनी मधोजी क्लब इथं मतदानाचा हक्क बजावला. याप्रसंगी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
केली गरज नव्हती केली.
परिणाम होईल आमच्या आमच्या आणखी
या निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे होत्या का काय काय सांगतात?
नाही, आम्ही काय सांगितलं, आम्हाला प्रश्न नाही पद्मका काय आणि विकास वाटत आम्हाला मानतात समाज आणि त्यांनी ते केलं होईल ठीक आहे, त्यांच्या पद्धतीने केलं, आम्ही त्यांच्या पद्धतीने केलं.
वातावरण मतदारसंघाच्या संदर्भात
मतदारसंघ चांगला आहे, नाईक निंबाळकर येतील.
नाईक निंबाळकर येतील म्हणतात विजयसिंह मोहिते पाटील, पण त्याच्या पलीकडे मला जाऊन असं विचारायचं आहे की निवडणूक लोकसभेची होती, राजकीय दोन पक्ष प्रमुख होते, पण टीकेचं केंद्र हे मोहिते पाटील असं का झालं?
आता माहीत नाही मला कसं काय झालं, मला तो मोठा शक्तिवान आहे असं वाटलं असेल त्यांना कार्यकर्ता.
भाजपचे उमेदवार रणजित सिंह मोहिते पाटील यांचं मतदानाला जाण्यापूर्वी त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या पत्नीनं औक्षण केलं. त्यानंतर रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांच्या निमगावातील मतदान केंद्रात भाजपच्या पोलिंग एजंटाला प्रवेश नाकारण्यात आला. तांत्रिक कारण देत या एजंटाला हाकलून लावण्यात आलं. त्यानंतर या एजंटानं टेंभुर्णी पोलीस ठाण्यात धाव घेतली. माण तालुक्यातील पळसावडे इथं मंत्री महादेव जानकर यांनी आपल्या मातोश्रीबरोबर मतदान केलं. सांगोला येथील भोपळे रोडवरील मराठी शाळा नंबर 1 येथील मतदान केंद्रात एक मतदान यंत्र तासापासून बंद होतं, त्यामुळं मतदान प्रक्रिया खोळंबली होती. सांगोला जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा मतदान केंद्र क्रमांक 158 आणि 160 इथंही मतदान यंत्र बंद असल्याचं सकाळी आढळून आलं. त्यानंतर पर्यायी व्यवस्था करण्यात आली. करमाळा तालुक्यातील रिद्देवाडी इथं ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला. त्यामुळं सकाळच्या सत्रात एकाही मतदान केंद्रावर एकाही मतदारानं मतदानाचा हक्क बजावला नसल्याचं दिसून आलं.
सर्वात प्रथम की माढा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीकडून झालेली फसवणूक गेली 20 वर्ष झालं या मतदारसंघाला न्याय मिळाला नाही ना या भागातील रेल्वे दळणवळणाचे पाणी आणि सर्वात मुख्य जो या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे पाण्याचा प्रश्न. आणि त्याचबरोबर मतदारसंघामध्ये आम्ही निर्माण केलेलं चैतन्य, देशाच्या पंतप्रधानांनी निर्माण केलेलं आव्हान हे मला या निवडणुकीत निश्चितपणे विजयी करेल याची मला खात्री आहे. म्हणजे माढा किंवा सातारा, हा माढा दोन्हीचा मिळून एक मतदारसंघ तयार झाला आहे. आणि हा फलटण तालुका काय लंडनला नाही आहे, हा फलटण तालुका याच मतदारसंघामधला एक भाग आहे. यापूर्वीही राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवडणूक लढवली होती, ते या मतदारसंघात राहतही नव्हते. तर त्यामुळे लोकांशी संपर्क साधण्याचा किंवा त्यांचे कामं करण्याचा, कुठनंही कुणी उभं राहिलं तर एका टोकालाच निवडणुकीला तर शेवटी ज्याचं त्याचं स्किल आहे की जो या मतदारसंघामध्ये कसा संपर्क निर्माण करतो. आणि आम्ही ठिकठिकाणी जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी लोकांसाठी तिथे उघडणार, जेणेकरून लोकांची अडचण होणार नाही. नीरा देवधरचं पाणी हे बारामतीला वळवलेलं आहे, ते ताबडतोब रद्द करून हे माढा मतदारसंघातील फलटण, खंडाळा, माळशिरस, सोलापूर आणि पंढरपूर, सांगोला आणि पंढरपूर या मतदारसंघासाठी वळवणं ज्याची की त्याची ते लाभक्षेत्र.